त्या बिग बॉसच्या घरामध्ये Suraj Chavhan पोहोचलेला आहे. सूरज चव्हाणचं जे गाव आहे ते मूळ गाव बारामती तालुक्यातलं मुर्टी मोडवं, म्हणजे मोडवं हे गाव त्याचं आहे. आणि या गावामध्ये त्याचं हे छोटंसं घर आहे. तुम्ही हे घर बघा, ह्या घरामध्ये सूरज राहतो. ही त्याची एकच खोली आहे. सूरजचे आई वडील वारलेले आहेत, त्याची आत्या ती पलीकडे उभा आहे, त्या आत्याकडंच तो त्याचं जेवण खाणं असतं आणि बहिणीकडं ह्या बाकीच्या नातेवाईकांकडे हे असतं. सगळ्यात महत्त्वाचं, Suraj Chavhan हा शिकलेला नाहीये, त्याला सगळ्यात मोठे प्रॉब्लेम येतात. तो व्हिडिओ बनवायचा आणि तो व्हिडिओ बनवून नंतर तो अपलोड करायचा किंवा एडिट करायचा. तर ही त्याची गावातली मित्रमंडळ मुलगी सूरजची भाची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, सूरज या गाडीवरून गावामध्ये फिरत असतो किंवा या गाडीवर बसून त्याचे ती रील्स बनवत असतो किंवा त्याच्या इंस्टावरच्या व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही बघा त्याचं किती साधेपण आहे. ही गाडी जर पाहिली तर आपल्याकडचा एखादा मुलगा त्या गाडीला बसायचं तर सोडून द्या, पण बहुतेक विचार करणार नाही की ह्या गाडीवर आपण कसं फिरायचं. तिला दोन्ही मडगार्ड नाहीत आहे, घरची नळी जोडून त्यानं सायलेन्सर केलेला आहे. अशी ही सगळी गाडी घेऊन तो बनवत असतो. शेवटी कलाकाराला व्यासपीठ लागत नाही असं म्हणतात आणि हे सूरजनं सिद्ध केलंय. बिग बॉसच्या घरापर्यंत त्याचा प्रवास पोहोचलेला आहे. मित्र आहेत त्याचे जे त्याचे व्हिडिओ वगैरे बनवतात. काय काय करत असतो सूरजचं दिवसभर, काय काय चाललेलं असतं आणि तुम्ही त्याला कशी मदत करता?
काय नसतं त्याचं.
हा.
कुठं गेला तरी इकडे तिकडे बसणार नसतं, मोबाईल घेऊनच बसणार.
बर, हा.
व्हिडिओ चालू करणार की चालू आहे त्याचं.
बर.
दिवसात 25-30 व्हिडिओ काढतो ते.
बर.
रोज एक सोडणार.
हा, आता तुम्ही रोज सगळेजण त्याला व्हिडिओसाठी मदत करता?
तसं काय
हा, मदत करतो त्या.
बर, कसा आहे रे सूरजचा स्वभाव कसा आहे?
चांगलं आहे.
हा, म्हणजे काय त्याचं तुमच्याशी वागणं वगैरे कसं असतं? त्याची बहीण म्हटली रागीत आहे खूप तो.
चांगलं.
नाही नाही, तसं चांगलं आहे.
हा हा,
चांगला आहे तो.
तसं नाही काय, फक्त व्हिडिओ मध्ये तसं वाटतं ते.
चांगला आहे तसं. बर, आता अतिशय साधा आहे.
पण साधा सिंपल आहे ते. हा हा.
दुसरी गोष्ट अशी, आता सूरज ज्याच्याबरोबर रोज तुम्ही फिरता, व्हिडिओ काढता, तुम्ही आता त्याला बघताय तो कुठं आहे?
हा.
टीव्ही बघताय का नाही?
लांब गेला बिग बॉस मध्ये.
<laughs> काय वाटतं सगळ्या एवढ्या चांगल्या?
वाटलं नव्हतं आम्हाला एवढं लांब जाईल म्हणून ते.
होय का?
नाही नाही.
बर, आता तुम्ही रोज त्याच्या बरोबर असता, तुमचा एक मित्र जो रोज गाडीवर फिरतो किंवा गावातल्या माणसाला फारशी आपल्याला माहिती आहे किंमत नसते. आपल्या गावातला हा आता कलाकार ज्यावेळेस टीव्ही दिसायला लागला त्यावेळेस लोकांना कळायला लागलं की अरे बापरे, सूरज टीव्ही पर्यंत दिसायला लागला.
हा, ते तर आहे. जाऊ दे.
तुम्ही रोज त्याच्या व्हिडिओ घेत होता, तुम्हाला आता काय वाटतंय की तुम्ही त्याच्या व्हिडिओ घेत होता आणि आता तुमचा जोडीदार तिथं पोहोचलाय, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय फील आहे आता त्याचा?
हा, मला नाही काय आता फी, त्यांनी फक्त आहे ना पुढे जावं, ट्रॉफीच घेऊन यावं, आमची एवढी अपेक्षा आहे त्याला.
हा, बर बर.
हा.
<laughs>
गेलाय म्हणल्यावर ते जिंकायलाच पाहिजे गेल्यावर.
हा हा.
जिंकूनच आला पाहिजे.
हा, बस.
अच्छा.
आमचा फुल सपोर्ट आहे त्याला.
हा, सूरजची भाची आहे की जी त्याला व्हिडिओसाठी मदत करते.
सगळं
तू काय काय करत असते रोज त्याच्या बरोबर काम?
असं व्हिडिओ काढणं, व्हिडिओ एडिट करणं, व्हिडिओ अपलोड करणं, हेच.
बर, हे सगळं तू करत असते. किती वेळा रिटेक घ्यावा लागतो त्याच्या व्हिडिओला, का रिटेक नाही करत तो?
नाही, ते एकदा व्हिडिओ काढला की म्हणजे परफेक्ट व्हिडिओ बनतो.
हा,
हा.
परफेक्ट बनवतो. म्हणजे त्याचं असं काही ठरवून वगैरे असतं काय?
नाही नाही, असं काय पण म्हणजे बोलायचं ते स्वतःच बोलतो, म्हणजे असं परफेक्टच व्हिडिओ बनतो असं.
अजिबात नाही. म्हणजे त्याचं काहीच ठरलेलं नसतं, स्क्रिप्ट ठरलेलं नसते, जो विषय मुद्दा वाटला.
नसतं नसतं. हा, त्याच्यावर बोलतो.
बर, मग ती गाणी वगैरे किंवा ते डायलॉग तयार करत असतो त्याचा.
हा. ती स्वतःच्या मनाने तयार करतो आणि एखादं गाणं गावलं की मग त्याच्या व्हिडिओ बनवायचा, मग फक्त फोन धरायचा, मग त्याचं ते ऍक्टिंग म्हणजे सगळं करतो, त्याचा तो डान्स करतो, म्हणजे सगळं तो तसंच करतो.
हा, तुला वाटलं होतं का त्याचे एवढे फॉलोअर्स होतील, टीव्ही पर्यंत जाईल तो?
एवढं वाटलं नव्हतं आणि आता खूप म्हणजे लय प्राऊड फील होते, इतकं भारी वाटतंय ना, म्हणजे लय भारी वाटतंय. रोज असं मामाला समोर बघत होते, आज मामाला आवर्जून म्हणजे टीव्ही बघते, खूप म्हणजे लय प्राऊड फील होते, लय भारी वाटतंय.
खरंच हे खूप प्रांजळ भावना आहेत, ज्यांना गाव पातळीवरती खूप छोट्या मोठ्या गोष्टी असतात, वेगवेगळ्या घडामोडी असतात. गावाच्या नजरेत एखादा तरुण कदाचित त्याला सुरुवातीच्या काळात व्हिडिओ बनवत असताना गावातली लोक म्हणत असतील की काहीतरी बिनकामाचा पोरगा आहे किंवा काय आहे, अशा पद्धतीचं त्याच्याबद्दल बोललं जात असेल. कदाचित या सूरज चव्हाणचे ट्रॉफी घेऊन आल्यानंतर याच गावात बॅनर लागतील, तेही आपल्याला आश्चर्य वाटायला नको. पण शेवटी कोणाचा ना कोणाचा सपोर्ट असायला लागतो. तर ही सगळी त्याची सपोर्ट सिस्टीम आहे. त्याची आत्या आहे, त्याची बहीण आहे, त्याची भाची आहे. ह्या सगळ्यांमुळं Suraj Chavhan हे सगळं करू शकतो. यांनाही तेवढंच धन्यवाद दिलं पाहिजे की सूरज चव्हाणचा बिग बॉस पर्यंत.
ती आयडी चालवतात ना ते पण लय सपोर्ट म्हणजे.
हा, बर, त्याची आयडी वगैरे चालवणारा जे इन्स्टाची आयडी आहे किंवा पहिले टिकटॉकची आयडी चालवायचे, हे सगळेजण, ही जी सगळी तरुण पोर आहेत, लोकांच्या नजरेत सूरजचा वेडेपणा होता, पण त्याच्यात आत एक दडलेला कलाकार आहे आणि कलाकारालाच त्याची कला कळते, म्हणून तो बिग बॉसच्या सेटपर्यंत पोहोचलाय.
टेन्शन आहे त्याचं.
पुन्हा एकदा सूरजला शुभेच्छा आहेत. तुम्हाला काय सूरजला शुभेच्छा द्यायच्या?
आमची एवढी एक अपेक्षा आहे, तो फक्त जिंकूनच आला पाहिजे तिथनं.
ट्रॉफीच घेऊन यायला पाहिजे तेवढी.
आमचा फुल सपोर्ट आहे त्याला.
हा, सपोर्ट आहे.
गावातून सपोर्ट आहे, महाराष्ट्रातल्याही प्रेक्षकांनी.
सगळं गाव बघतंय म्हणा आता काय.
हा हा, तर प्रांजळपणे सूरजच्या मागं उभा राहिलं पाहिजे आणि सूरजला बिग बॉसमध्ये जिंकून येण्यासाठी बारामतीकर, त्याचे गाववाले, त्याचीही मित्रमंडळी आता पुन्हा एकदा रणांगणात उतरलेली आहे.